हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर काळेवालाची भाजी तुम्ही करतच असाल, आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने शेअर करत आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. काळेवाल म्हटलं तर रस्सा भाजी म्हटलं की त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी गावाकडे अगदी फेमस आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे काळेवाल म्हटलं तर शिजायला खूप वेळ लागणार, तर नाही, फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये याची भाजी तयार होते. कशी ते आपण बघूया. तर आता बघा, हे काळेवाल मी कुकरला लावून घेतले स्वच्छ धुवून. त्याच्या शेंगा असतात ते ओल्या शेंगा सोलल्या, त्यानंतर ते बा दाणे जे आहे ते स्वच्छ मी पाण्याने धुतले आणि भातासोबतच मी कुकरला लावून घेतलं. अगदी तीन शिट्ट्या घेतल्या की छान असे मऊसूत शिजले जातात. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. इथे मी कांदा कट करून घेतला, खोबरं, आलं लसूण, थोडासा खडा मसाला घेतला आहे, तमालपत्र, थोडी जावेत्री, दालचिनी, दोन लवंग, तीन लव मिरी, असं हे थोडासा खडा मसाला काढून घेतला. आणि आपल्याला अगदी नॉर्मल गॅसवर हा मसाला व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा आहे, कांदा, खोबरं, लसूण वगैरे. आणि आता आपण बघा, चार ते पाच दिवसांसाठी जर वाटण तुम्हाला वाटून ठेवायचं असेल जास्तीचं भाजीसाठी, तर ते कसं, ते मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. कारण बघा, हे वाटण जे आहे ना, वाटताना अगदी म्हणजे अशा पद्धतीने जर हा मसाला काढला तर आपण गावाकडे भाज्या करतो, वाटणं पाट्यावर वाटतो, तर अगदी बघा चुलीवरच्या भाजीची किंवा पाट्यावर वाटणाची जी चव असते ना ती वेगळीच अप्रतिम असते. आणि तीच चव आपल्या भाज्यांना येण्यासाठी आपण असा मसाला भाजून घ्यायचा. अगदी नॉर्मल गॅसवर कांदा, खोबरं, आलं, लसूण, तेल टाकून अगदी नॉर्मल गॅसवर सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे की ह्या हे वाटण खराब होत नाही, तुम्ही तीन ते चार दिवसांसाठी वापरू शकता. आणि त्याचबरोबर कोथिंबीर वगैरे आपण जेव्हा कट करतो ना तर ती पण आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आणि कांदा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे, तो सगळा असा मोकळा करायचा आहे आणि तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. आणि सतत एकसारखा हलवला ना की सगळीकडनं एकसारखा भाजला जातो, म्हणजे कुठेही असा कच्चा वगैरे राहत नाही. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात की मी कांदा बघा अगदी सोनेरी रंगावर व्यवस्थित असा भाजून घेतला आहे, कुठेच असा कच्चा असा दिसत नाही आहे. आणि सतत हलवायचा, कांद्याच्या सगळ्या पाकळ्या अशा मोकळ्या करून व्यवस्थित तेल टाकून नॉर्मल गॅसवर भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना किंवा मसाला वाटताना त्याची पण एक म्हणजे पद्धत आहे की आपण जेव्हा मसाला बघा काही जण भाजतात तर अगदी मो हाय फ्लेमवर मोठा गॅस करतात आणि इकडनं तिकडनं उलटापालटा केला की झाला कांदा भाजून, पण तो काही ठिकाणी जळतो, काही ठिकाणी कच्चा असतो, भाजीला चव लागत नाही असं होतं. आणि त्याचबरोबर तो मसालाही टिकत नाही. तर तुम्ही असा नॉर्मल गॅसवर व्यवस्थित तेल टाकून अगदी सगळीकडनं हलवून एकसारखा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता खडा मसालासुद्धा मी थोडाफार भाजून घेते. तर यामध्ये बघा दालचिनी, लवंग, मिरी, शहाजिरं वगैरे घेतलेलं आहे, ते भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी. तर तुम्ही हवं तर कांद्यामध्ये पण भाजू शकता किंवा तशीही टाकू शकता. तर आता हे बघा मिक्सरला मी ग्राइंड केला आहे. बिना पाण्याचा मसाला वाटायचा आहे, म्हणजे पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, तरच तो मसाला पाच ते सहा दिवसांसाठी तुमचा टिकू शकतो. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही हा मसाला थोडा घेऊन तेलामध्ये परतला, बाकीचे मसाले ॲड करून भाजी तयार होते. मग तुम्ही कुठलीही भाजी असू द्या, चिकन असू द्या, तुमचं शेवगा, काळेवाल किंवा गावठी चणे, तुम्हाला कुठलीही काळ्या वाटणाची भाजी करायची असेल, वांग्याची वगैरे, तर तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर आता बघा हा मी बिना पाण्याचा अगदी पहिलं का पहिलं खोबरं, लसूण आणि खडा मसाला बारीक केला. त्यानंतर कांदा थोडा थोडा ॲड केला आणि आणि पहिले खोबरं, लसूण वगैरे त्याचबरोबर खडा मसाला बारीक करून नंतर कांदा त्यामध्ये थोडा थोडा मिक्स करून ग्राइंड करून घेतला. बिना पाण्याचा वाटला. आता हा मसाला वाटून झाल्यानंतर एका डब्यामध्ये असा पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायचा. आता बघा मसाल्याची तयारी झालेली आहे. आता आपण काळेवाल शिजले की नाही बघतोय. तर काळेवाल छान शिजलेले आहे. तीन शिट्ट्या घेतल्या होत्या कुकरला. आता बघा कढई तापायला ठेवायची. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं मीडियम साईजचे. त्यामध्ये फ्रेश असा कढीपत्ता घातला मी सात ते आठ पानं, जिरे आणि मोहरी हाफ हाफ टीस्पून टाकले आणि जो मसाला मी आत्ता वाटलेला होता तो मसाला त्यामध्ये थोडासा टाकायचा. तो मसाला थोडा त्यामध्ये टाकल्यानंतर तो व्यवस्थित तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायचा. म्हणजे भाजीला खूप छान चव येते. अगदी चुलीवर आपण भाजी करतो ना तशी चव लागते, अप्रतिम. अगदी तुम्ही एक सोडून दोन भाकरी खाल बघा. आणि अशी भाजी केली तर कोणाला आवडणार नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, कारण ते काळेवाले एवढे छान मऊसूद शिजले जातात ना, तर खूप छान लागतात. आणि दुसरे बघा आपण कडधान्यामध्ये जे काळेवाल आणतो ना ते ते सुद्धा आपण असे गरम पाण्यामध्ये भिजवून जर त्याची भाजी केली तरी ती पण अशीच होते. आता हे ओले जे काळेवाला आहेत ना तर त्याची भाजी खूप छान लागते. सीझनलाच ह्या शेंगा येतात. तर आता बघा यामध्ये मी मसाले ॲड केले, थोडंसं मी लाल तिखट टाकलं, हळद पावडर टाकले आणि जो आपला गो गोडा मसाला आहे आपण जो वर्षभरासाठी करतो तो मसाला मी एक ते दीड चमचा टाकला. हे मसाले टाकल्यानंतर थोडंसं लागतनुसार पाणी मिक्स करायचं, जास्त पाणी टाकायचं नाही कारण ऑलरेडीच ते आपण उकडून घेतलेले होते कुकरला, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. एक उकळी आली की मग गॅस ऑफ करायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी खडा मिठाचा वापर करते. रसाभाजीला मोस्टली मी खडा मीठच वापरते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि एक उकळी येऊन द्यायची. दाण्याचा कूट टाकायचा आहे थोडासा, म्हणजे चव छान लागते. आणि आता एक दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅस ऑफ करायचं आहे, त्यामुळेच थोडं पाणी ॲड करायचं आहे तुम्हा तुमच्या क्वांटिटीनुसार. आता भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान भाजी लागली, खूप छान भाजी झालेली आहे. तर आता भाजी झाली आणि आता मस्त गरमागरम आपण भाकरीसोबत सर्व करायला घेऊया. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता त्याच्यासोबत मस्त कांदा आणि लोणचं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.